धनादेश न वाटल्या प्रकरणात तीन महिने कारावास, सुरज मोराळे यांच्या अडचणीत वाढ. विजयेंद्रकुमार पाटील राहणार केशवनगर यांनी दोन हजार एकवीस मध्ये बांधकाम साहित्य खरेदीसाठी उसने पैसे सुरज रामेश्वर मोराळे उपशहर संघटक पुणे शहर उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांना दिले होते. ही एकूण रक्कम आठ लाख ऐंशी हजार रुपये इतकी होती. सुरज मोराळे यांच्याकडून सदरील रकमेचा धनादेश हा पाटील यांना देण्यात आला होता. धनादेश पाटील यांनी बँकेत टाकला परंतु तो धनादेश वटला नाही म्हणून पाटील यांनी पाठपुरावाही केला परंतु मोराळे यांनी प्रतिसाद दिला नसल्याने वकिलांच्या मार्फत लष्कर न्यायालयात धनादेश न वटल्याने दावा दाखल केला होता. सदरील दाव्याचा निकाल चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी माननीय न्यायालयाने सर्व बाबी तपासून विजयेंद्रकुमार पाटील यांच्या बाजूने दिलाय. सदरील आदेशामध्ये माननीय लष्कर न्यायालयाचे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी अमित कुलकर्णी यांनी सुरज रामेश्वर मोराळे यांना तीन महिने सध्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे. तसेच आदेश झाल्याच्या तारखेपासून दोन महिन्याच्या आत फिर्यादी विजयेंद्र पाटील यांना नऊ लाख पाच हजार रुपये परत करावे असे निकालात नमूद केले आहे.
मी विजेंद्र कुमार पाटील, अ, केशवनगर येथील रहिवासी असून अ, म, सूरज रामेश्वर मोरा- मोराळे यांना दोन हजार एकवीस मध्ये कोरोनाच्या संकटमध्ये हातउसने असे पैसे दिले होते आणि सदरचे पैसे यांनी मला धनादेश दिला, वटतील सांगितलं. अ, धनादेश टाकला असताना म्हणजे चेक टाकला असता चेक बाउन्स झाला. अ, त्यानुसार अ, त्यांना आपण वकील, अ, माझे वकील ॲडव्होकेट जे एन पाटील यांच्यातर्फे नोटीस पाठवली आणि त्यानुसार त्यांनी ती नोटीस स्वीकारली नाही आणि त्यानुसार अ, केस चालली लष्कर कोर्टामध्ये. तर दोन हजार एकवीस पासून जी केस चालली त्याचा दिनांक अ, चार जुलै रोजी आता निकाल लागला, चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी. तर अ, त्याच्यामध्ये अ, माननीय न्यायालयाने त्यांना अ, नऊ लाख अ, आठ लाख ऐंशी हजाराचा चेक होता, अ, नऊ लाख पा- पाच हजार ही अमाऊंट देण्यास अ, सांगितले आणि अ, शिवाय तीन वर अ, तीन महिने अ, कारावासाची शिक्षा सुनावलेली आहे. तर अ, आमच्या वकिलांनी जे काही योग्य बाजू मांडून आम्हाला न्याय मिळवून दिलेला आहे.